आष्टा शहरात असणारे मुस्लिम घरकुल अपार्टमेंट घाणीचे साम्राज्य बनले असून असुविधेमुळे येथील नागरिकांचे जीवन अस्वस्थ बनले आहे. आष्टा येथील मुस्लिम समाज घरकुल अपार्टमेंटमध्ये कचरा कुंडीस पलटी करून टाकलेल्या अवस्थेत आहे, तर प्रवेशद्वाराजवळच मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला आहे. घाणेरी गवताचे आच्छादन बनले आहे, तर नाले सफाई नसल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. तर दुसरीकडे अंतर्गत रस्त्यांची चाळण झाली असून अबाल वृद्धांना यावरून चालता देखील येत नाही. खडी वरती आल्यामुळे दुचाकी वाहने घसरून पडत आहेत. येथील अनेक विद्युत खांबांवरती बल्बची सोय झाली नसल्याने येथील नागरिकांनी आणि आष्टा शहर राष्ट्रवादी युवक अजित पवार गट अध्यक्ष साजन अवघडे यांनी तीव्र असा निषेध आणि आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नाही, पाणी टाक्या नाही, लाईट नाही, म्युन्सिपाल्टी साफसफाई करणारी माणसं नाही, कचरा भरायला गाडी ट- ट- येत नाही.
आष्टा नगरपालिका हद्दीमध्ये असणाऱ्या मुस्लिम घरकुल अपार्टमेंट या भागातील स्वच्छतेचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. तरी इथं राहत असलेल्या आमच्या मुस्लिम बांधवांना रमजानसारख्या पवित्र महिन्यामध्ये पाणी टंचाई असेल किंवा स्वच्छता असेल, ह्या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. तरी यांच्याकडे नगरपालिका प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष असून स्वच्छता ठेकेदार नाले सफाईसाठी किंवा आजूबाजूला जे काय कचरा पडलेला आहे तो उचलण्यासाठी अक्षरशः महिना महिनाभर इकडं कोणी फिरकत सुद्धा नाही. यामुळे इतर राहत असणाऱ्या मुस्लिम बांधवांना ऐन रमजान महिन्याच्या या पवित्र महिन्यात होणारा जो जो त्रास आहे तो अतिशय दुःखद असून त्याच्यावर नगरपालिका प्रशासनाने लवकरात लवकर ठोस कारवाई करून त्या कचरा ठेकेदाराला आदेश देऊन इथली स्वच्छता करण्यासाठी तात्काळ आदेश देण्यात यावे व येथे असणाऱ्या लाईटीच्या खांबावर वीज पुरवठा खंडित असून ठिकठिकाणी मरकुरी बंद आहेत, त्याही दुरुस्त करून लावण्यात याव्या.
N T V news Marathi, Ashta, Sangli.